astha_times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
जो पंकजाताईंचे काम जोरात करेल त्यांचाच विचार पदे देताना होणार आहे, हे लक्षात घेऊन सर्वांनी काम करावे असे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या जाहीर सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. या प्रसंगी खासदार उदयनराजे भोसले, पंकजाताई मुंडे, खासदार प्रीतमताई मुंडे व आमदार सुरेश धस इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे अजित पवार म्हणाले की डोक्यात तसलं काय खूळ घेऊ नका, हा महाराष्ट्र सर्व जाती धर्माचा आहे. सर्व समाजाचे बांधव एकदिलाने काम करीत असून या महाराष्ट्राला शाहू, फुले व आंबेडकरांची परंपरा आहे, असे सांगून अजित पवारांनी या सभेत तुफान फटकेबाजी केली. अजितदादांच्या भाषणाला खासदार उदयनराजे यांनी दाद दिली व ते खळखळून हसले. पाहुयात अजितदादा पुढे काय म्हणाले आहे ते त्यांच्याच शब्दात.
येणं चुकीचं नाही. त्यामुळं आम्ही एकनाथराव, देवेंद्र, मी, आमचे सगळे आता रासपाचे नेते, आमचे महादेवराव, सगळे आम्ही सगळेजण बसू आणि त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे बाबा कुणाला एम एल ए दिलं पाहिजे, कुणाला एम एल सी दिली पाहिजे, कुणाला महामंडळ दिलं पाहिजे, कुणाला कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा दिला पाहिजे. तुम्ही काळजी करू नका, उगीच डोकं खाजवत बसू नका. आईला आता बाळासाहेबाचं कसं व्हायचं आणि भीमरावचं तर आत्ताच पत्ता कट झाला का काय? काही काटबेट झाला नाही. मी सांगतोय ते सांगतोय, माझं ऐका, मी अतिशय स्पष्ट बोलत असतो. त्यामुळं तसलं काही डोक्यात खूळ घेऊ नका आणि तुम्ही व्यवस्थितपणे पंकजा ताईचं काम करा. जी जोरात काम करेल त्याचा विचार मी करेन. त्याच्यामुळं त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. आणि आता आपली मोदी साहेबांची आणि अमित भाईंची फार चांगली जवळीक झाली, त्याच्यामुळे मी त्यांना सांगेन आता पंकजाताई निवडून आल्यानंतर तो मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात पंकजाला घ्या अशी शिफारस अजित पवार करेल. त्याच्यामुळं आपलं आता तिथं चालतंय, त्याच्यामुळं आपण चालवायचं. मित्रांनो, ह्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ. शेवटी माणुसकी महत्वाची. कुणी कुणाचं कायमचं शत्रू शत्रू नसतं, कुणी कुणाचं कायमचं मित्र नसतं, माणुसकी महत्वाची. आणि ती गोष्ट लक्षात ठेवा. आमच्या पंकजाताईच्या विरोधामध्ये ती बजरंगा उभा आहे. त्या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा, दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढून द्या ना दादा, द्या ना. मी देत नव्हतो, ह्या शहाण्याने द्यायला लावली. द्यायला लावली नाही, एक मिनिट, तू द्यायला लावली. मी त्याला सांगितलं होतं की काही गोष्टी व्यसन हातात ठेवायची असते. मला माहिती आहे, मी पण राजकारणात पस्तीस वर्ष घासलीत, काय असा तसा वर्ण नाही पडलो. त्याच्यामुळं मला माहिती होतं ही कुठंतरी मारणार. काय मारणार?
हा, ते बोललं की लगेच ब्रेकिंग न्यूज, अजित पवारांचा तोल ढसळ ढासळला, त्याच्यावर मी तो शब्द ते मारणार. तर त्या पद्धतीनं मी त्याला सांगत होतो, नाही नाही दादा द्या, त्याची शिफारस दादा करा, दादा पीडीसीसी बँकेतनं त्याला पैसे द्या, दादा एम एस सी बँकेतनं पैसे द्या. लय गुळगुळ गुळगुळ होतं त्यांचं. काय खरं नाही. कधी कधी आमच्या धनुभाऊला माणसंच कळत नाही, त्याच्यामुळे गाडी बिघडती. तो माझा सल्ला घेत जा प्रत्येक वेळेस. या पद्धतीनं अरे बजरंगा, तूच सांगायचा, छाती फाडली की असं होईल, छाती फाडली की तसं होईल, ही दिसल ती दिसल, छाती फाडल्यावर मरून जाशील, कोण दिसणार आहे? काय उगे गप्पा हाणायच्या. हनुमानांची छाती ती फाडलेली वेगळी, तू कुठं बजरंगा, तू काय लगेच हनुमानाला स्वतःला समजायला लागला. त्याला ते बार्शीमध्ये त्याचा कारखाना चाललाय, इथं त्याचा कारखाना चाललाय, बरं चाललं होतं, त्याला का अवदसा आठवली कोणाला माहिती, आणि ते एकदम उभंच राहिले. बरं मागं उभं राहून ट्राय झाली पडायची, आता कशाला उभं राहायचं? त्याच्या संदर्भातलं धंदा पाणी नीट केला पाहिजे, प्रपंच नीट केला पाहिजे. परंतु मित्रांनो, काही काहींना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच, आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्याबरोबर राहिला आणि आता मला सोडलं. ती मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे, याचा विचार करा. आणि ही पट्ट्या स्वतःही खासदारकीला पडला, अरे त्याच्या पोरीला त्याला ग्रामपंचायती नगरपालिका निवडून आणता आलं. अरे तू तुझ्या पोरीला नगरपालिका आणि ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि खासदार व्हायला निघाला. आणि बाकीचे जण लय तुझं भारी चाललंय, लय तुझं भारी, काय त्याचं भारी चाललं नाही.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.